तर मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सातेवाडी मैदानामध्ये. पेडगाव फाटीवर मैदान आयोजित केलं. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहूयात. चला तर मग व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गाव कोणतं तुमचं?
सासकर.
सासकल का? कोणती बैल आणलेत आज?
लक्षात रोमन.
लक्ष आला मित्रांनो सासकलचा आणि रोमन आला.
हे सोनवडेकरांचा रोमन आहे.
सोनवडीचं काय? बरं बरं. आज कसं काय नियोजन? दोघं पाळणार काय?
हा, दोन्ही एका जोट्यात पळणार.
बरं बरं, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
संभाजीनगर.
संभाजीनगर. कोणती बैल आणलेतच?
कारगिल आणि भद्रा.
कारगिल आला मित्रांनो संभाजीनगरचा. आणि हेच नाव काय?
भद्रा.
भद्रा. लांबून आलं की इथेच होता का मुक्कामी का कसं काय?
मुक्कामी होतो ढवळमध्ये.
बर बर बर. आता थंडीपासून वाचण्यासाठी हे केलेलं काय?
हा.
बर बर. आज कसं काय नियोजन, पायऱ्या वगैरे काय?
तर इकडचाच एक बैल उमरतचा.
बर बर, चालतंय. चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाई, गाव कोणतं तुझं?
गाव जालना.
जालनावरून आलं की? लांबून आलं की? आज कोणती बैल आणले आज?
आज सोन्या विराट.
हा सोन्या का?
हा हा सोन्या.
बर बर.
हा विराट.
विराट. अजून?
हा सुंदर.
सुंदर. आणि पलीकडचं काय नाव? रंगा. घरचीच आहेत का चारी? आणि त्याचं नाव काय? गरुडा. भरपूर बैल आणलेत आज. आज तिथूनच आला का मुक्कामी होता काय?
मुक्कामी होतो इथं.
मुक्कामी होता. बर बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. लांबून आलाय. दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. मुळशी पौड.
बर बर. कोणता बैल आणलाय आज?
मॅजिक आहे.
मॅजिक आला मित्रांनो मुळशीचा. आज कसं काय नियोजन कुणासोबत वगैरे काय?
भावाने केलं मी.
बर बर. मॅजिकची किती झाली मैदान वगैरे काय?
मैदान तरी तीन चार झाले मैदान.
आपल्या तिथल्या घाटावर पळतो का?
हा, घाटावर.
घाटात पळतो का?
मी आपल्या छकडीत पळतो.
छकडीतच पळतो. बर बर. आज शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मोठं मैदान आहे मित्रांनो. कुडाचा वादळ पण आलाय बघा या सातेवाडीच्या मैदानामध्ये.
नमस्ते.
गाव कोणतं तुमचं?
चिखले.
चिखली. कोणती बैल आणलाय आज?
तुफान आणला.
तुफान आलाय मित्रांनो.
जालन्याहून आले बैल हे.
बर बर. हे हेच नाव काय?
सचिन.
हेच सोने.
तो सोन्या.
आणि पलीकडचं रॉकी का?
पाठीमागे रॉकी.
जालन्याचे आहेत का सगळी बैल?
हा, जालने जालने.
बर बर बर. तुमच्याकडे असतात का? हा म्हणजे आज.
हा, माझ्याकडं तो बैल अं, दोन गुलाल केले त्यांनी.
बर.
सिकंदर संकट एक केलाय आणि माणिकराव कोरबाई.
कुणी रॉकीनं का?
ह्यांनी तुफाननी.
तुफानने. बर बर. कोणत्या खांदी पळतो काय?
अं, उजवी खांदी.
उजवेन. बर बर. आज नियोजन वगैरे कसं काय पायऱ्याचं काय?
नियोजन पाहिजे आहे चांगलं.
चांगले आहेत ना?
टॉप.
बर बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. प्रशांत कांबळे, पिंपोडे.
बर. कोणती बैल आणले आज?
चित्तर.
हा चित्तर का?
हम्म.
आणि पलीकडचं
हे हरण्या.
हरण्या. घरचीच आहेत का दोन्ही?
नाही, फोडून फोडून नाही.
बर बर.
तो पहलवानांचा बैल आहे सचिन शेलार.
हां, आज अं, नियोजन कसं आहे पायऱ्याचं वगैरे काय?
त्याचं इथं ओले इथं उंबरमाळ्यातला खोंड आहे त्या बैलाबरोबर आणि ह्याच्याबरोबर आरफळचा खोंड आहे.
बर. हरफच काय कसं काय चित्तर कुठे मैदान वगैरे कुठली झालीत काय?
हम्म. ह्याची झाली ती भरपूर मैदान बिनजोडमध्ये पळाला चांगलं.
बिनजोडमध्ये.
हम्म.
दुसरं आहे का?
नाही, आता चौसा आहे, त्याबरोबर दुसरा खोंड आहे तो हरण्या, तो चांगला बैल आहे.
चौस आहे. बर. हम्म हम्म हम्म.
हम्म.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
गाव कोणतं तुमचं? फलटण. कोणता पहिले नाव काय? थाईमन आहे का? बर. आज कुणासोबत पळणार काय? खडकीचा सोने. चांगला पायरा आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सातेवाडीचा पिंट्या पण आलाय बघा या सातेवाडीच्या मैदानामध्ये. वडगाव हवेलीचा सुंदर पण आलाय बघा. काय थंडी वाजते काय?
मग हो.
हा, लय थंडी आहे.
मग
कुणाला आणलेस आज?
कोयल्या.
कोयले काय? कुठलं आहे गाव?
पेडगाव.
पेटगाव. ह्या जवळच आहे की मैदान.
हो.
कितवीला आहेस?
सातवीला.
सातवीला आहेस व्हय. आज काय सुट्टी मग?
हो.
किती आहे? किती वय किती आहे?
त्याचं असेल की तरी पंधरा सोळा.
पंधरा सोळा. बर बर. आज कसं काय नियोजन पायरा वगैरे काय?
नियोजन ती ह्याचा बैल आहे.
कुठलं आहे?
पवारवाडीचा.
बर बर. चांगलाच नाद दिसतो तुला.
हम्म.
कुठल्या खांदी पळतो कोयले?
उजवी.
उजवीने पळतो. चालतंय, शुभेच्छा तुला. मित्रांनो, दुधेबावीचा नंद्या पण आलाय बघा या सातेवाडीच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत पळणार काय?
आज वजीर.
वजीर कुठलं?
सरदार सरदार सरदार.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुझं? दुधेबावी. हेचं नाव काय? पाखरे काय? आणि हेच बादल. आज कुणासोबत आहे नियोजन वगैरे? घरची गाडी पळणार आहे काय? हे पाखरे काय दुसरं आहे काय? बर, चालतंय, चला करतो. गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव संभाजीनगर.
संभाजीनगर. लांबून आलंय की. कोणता बैल आणलायच? अर्जुन आलाय मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आमचं बत्तीस राळ शिर्शी.
बर बर. कोणता बैल आणलायस?
पक्ष आणला तोंडावर.
पक्ष आलाय मित्रांनो. आणि पलीकडचं सर्किट आहे.
सर्किट आहे शिरस.
कुठलं गाव आहे ह्याचं?
शिर्शी.
शिरसी का? आज कसं काय नियोजन वगैरे पाहिलं?
दोन पाळणार सर्किट आणि पक्ष हाही गाडी.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. बाटवड्याचा शाहीर पण आला बघा, फोर बाय फोर. छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन पण आलाय बघा. झरेकरांचा चाल चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवणारा बाजी पण आलाय बघा. आज कोणासोबत आहे बाजी काय नाही माहित काय? चालतंय, चला. ती संभाजीनगरचा पिस्टन पण आला मित्रांनो. आज कोणासोबत आहे नियोजन वगैरे?
माऊली माऊली माऊली.
कुठलं? बर बर, चालतंय, चला. मित्रांनो, रणसिंगवाडीचा बाजी पण आलाय बघा या सातेवाडीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे नियोजन वगैरे काय? बर, चालतंय, चला, शुभेच्छा.